तुझी आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया.
धांदरफळ येथील प्रगतशील शेतकरी व फौजी सेवेतील रिटायर श्री भास्करराव देशमुख यांच्या धर्मपत्नी व श्री सचिन व श्री संदीप यांच्या मातोश्री स्वर्गीय शांताबाई उर्फ नर्मदा भास्करराव देशमुख यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम धांदरफळमध्ये श्री क्षेत्र रामेश्वर या ठिकाणी संपन्न झाला. स्वर्गीय शांताबाई देशमुख यांच्या पश्चात पती, मुले, मुली, दीर, सुना, नातवंडे असा मोठा परिवार होता. स्वर्गीय शांताबाई देशमुख या धांदरफळ येथील ब्रह्मकुमारी केंद्रामध्ये देखील सहभाग घेत असत. आलेल्या प्रत्येकाला मोठ्या आपुलकीने विचारत असे. मनमिळावू स्वभाव आणि उत्कृष्ट गृहिणी म्हणून त्या सगळ्यांना परिचित होत्या. त्यांचा नेहमी धार्मिक सेवाभावी कार्यात सहभाग असत. त्यांच्या पुण्यस्मरण निमित्त राजयोगी ब्रह्मकुमार दशरथ भाईजी पुणे यांची प्रवचन रूपी सेवा संपन्न झाली. अनेक मान्यवरांनी यावेळी आदरांजली वाहिली.
सर्व दुःख दूर करून ईश्वर शांतीची प्राप्ती हो. आणि
माता माता या शब्दामध्ये फार मोठा अर्थ सामावलेला आहे. ज्याला आपण आई म्हणतो, तर त्या आई शब्दामध्ये फार मोठा अर्थ सामावलेला आहे. आणि परमात्माला जेव्हा नवीन विश्व निर्माण करायचं होतं, तर ते नवीन विश्व निर्माण करण्यासाठी त्यांनी माता भगिनींना पुढे ठेवलेलं आहे. आणि माता भगिनींना का पुढे ठेवलेलं आहे? कारण या माता भगिनींमध्ये सहन करण्याची जी शक्ती असते ती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ती ताकद माता भगिनींमध्ये असते. आपण पाहतो की पुरुषाच्या पत्नीने जर शरीर सोडलं तर पुरुषाच्या पत्नीने देहत्याग केल्यानंतर त्या पुरुषाला पुढचा प्रपंच चालवता येत नाही, तर त्याला दुसरा विवाह करावा लागतो आणि मग तो प्रपंच चालतो.
परंतु स्त्रियांमध्ये असं असतं की जरी पती गेला असेल तरी ती स्त्री चार घराचं काही नसेल तर चार ठिकाणची दोन्ही भांडी करून का होईना, परंतु ती आपल्या मुलांचं पालनपोषण करू शकते. जे पालनपोषण करायची जी क्षमता आहे, ती जी ताकद आहे, ती मातेमध्ये असते. असं म्हटलं जातं की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, परंतु परमात्मा किंवा ईश्वर आई वाचून भिकारी नाही आहे. तुम्ही विचार करा, आईमध्ये काय गुण असतो की सर्वजण तुम्ही काही जण काही मागितलं तर ते देणार नाही, काही जण मागितल्यानंतर देत असतात आणि काही जण जेवढं मागितलंय तेवढं देत असतात. परंतु आई एक अशी आहे, आई एक अशी आहे की जेव्हा तुम्ही एक मागाल, एक रोटी मागितली तर दोन देणारी कोण आहे? फक्त आईच आहे.
शांतामाता देशमुख यांना त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आदरांजली श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्व इथले गावातील त्यांचे भाऊबंद पाहुणे आप्तेष्ट सगळे उपस्थित आहात. शांता माताजी त्यांच्या भास्कर काकांच्या इथे गेल्या 10-12 वर्षापासून आमच्या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाचा तिथे मुरली क्लास चालतो. तर जास्त जाणं व्हायचं नाही, पण 2-4 महिन्यातनं कधी गेल्यानंतर शांता माताजी, मी माताजीच म्हणायचो त्यांना, की ज्या प्रेमाने आपुलकीनं चौकशी किंवा कधी हातात हात घेऊन चेहऱ्यावरून हात फिरून ज्या चौकशी आणि प्रेम व्यक्त करायच्या ते आज आठवतं. शेवटी शेवटी त्यांना काही शारीरिक कर्म भोगचोक्तो करावे लागले, परंतु त्या स्थितीतही त्यांची जी मनस्थिती होती ती खूप चांगलेली राहिलेली मी पाहिली. आणि एक वर्षापूर्वी त्यांनी आपले काही शारीरिक कर्म भोगचोक्तो करून ह्या पुराण्या देहाचा त्याग केला. तर आता या निमित्ताने, या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मी एकच परमेश्वराकडे प्रार्थना करतो, शुभभावना व्यक्त करतो की त्यांना तो जो पुढील जन्म मिळेल तर या जन्मात त्यांना सर्व प्रकारचं तनाचं, मनाचं, धनाचं आणि जनाचं सुख मिळावं ही भावना आणि श्रद्धांजली अर्पण या निमित्ताने करतो.
काही दादांच्या आठवणीला उजाळा देतो. ज्यावेळा दादा आर्मीमध्ये होते आणि जवळेकडलं की एक सद्ग्रस्त एकनाथ रघुनाथ देशमुख हे मिलिटरीमध्ये भरती झाले आणि बेळगावला त्यांचा कॅम्प होता. तर दादानी ज्यावेळा परेड घेतली तर साधारणतः हा माणूस आपल्या भागातला दिसतोय म्हणून दादानी त्याला कानात जाऊन विचारलं, भाऊ तू कुठला? ते म्हणे मी जवळेकडलंच. तर दादानी सांगितलं, हे ओळख आपला कॅम्प होईपर्यंत तू कोणाला सांगू नको. असे कर्तव्यदक्ष दादा आणि त्यांचा असणारा परिवार, त्या परिवारामध्ये अक्काचं जर म्हणणं झालं तर साधारणतः ज्यावेळा माझ्या परिवारातली मुलगी या परिवारामध्ये दिली आणि तिचा अनुभव सांगत असताना अशा माता फार थोड्या आहेत की सासू म्हणता येणार नाही. खऱ्या अर्थानं आमच्या रेणुकाची आकाई आई या पद्धतीनं रेणुकाला संस्कार देण्याचं काम अक्काने केलं. 4 मुलगी आणि 2 मुलं असं मी म्हणणार नाही, तर 5 मुली. कारण ज्या ज्या वेळेला रेणुका जवळला आली त्यावेळेला पहिल्या प्रथम म्हणायचे नाही मला घरी जायचं आहे कारण अक्का आजारी आहे. अशा पद्धतीत ज्या वेळेला सून ज्यावेळेला बोलते त्यावेळेला त्या आईचे संस्कार त्या सुनावरती खऱ्या अर्थानं कसे होतात. तर माझी इथं महिला भगिनींना विनंती आहे की जर जीवन जगायचं असेल तर सासून आईसारखं प्रेम द्या, सुनेना मुलीसारखं प्रेम द्या. हे खऱ्या अर्थानं ऐकून अक्काकडून शिकण्यासारखं होतं.
आणि आई या शब्द अतिशय उत्कृष्ट अशा स्वरूपाचं निरूपण केलं, त्याबद्दल मी अक्षरशः या ठिकाणी मी त्यांना त्रिवार वंदन करतो. आमची आत्या आणि त्या ओघाने ज्या निरूपणामध्ये ते त्यांनी जो शब्द वापरला की ते दोन स्वर, ती दोन अक्षरे, तो एक शब्द की ज्यामध्ये सर्व विश्व साठवलेलं आहे, ती म्हणजे आई. आणि आई या शब्दावर त्यांनी एक उत्कृष्ट अशा स्वरूपाचं निरूपण केलं. आज अक्षरिक अर्थाने मला फक्त आईने जन्म दिला, पण माझ्या आत्याने माझा सांभाळ केला आणि मला आयुष्यभर त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत अक्षरशः त्यांनी सांभाळलं, त्यांनी माझे पूर्ण केले. आज एका मायेच्या सागराला हे माझ्या जीवनातून पूर्णपणे फुटका झाला आहे. आज या माझ्या आत्यास या ठिकाणी माझ्या रांजणगाव देशमुख परिवाराच्या वतीनं एका माझ्या माऊलीला, माझ्या आत्याला मी या ठिकाणी मी भावपूर्ण स्मरण.
आणि आमच्या वहिनी रेणुका वहिनी यांनी जी त्यांची सेवा केली आजारपणामध्ये, त्यांना हे 5-7 वर्षाचं आयुष्य बोनस मिळालं. खरंच या परिवाराला सर्वांनी त्या परिवाराचे आभार मानले पाहिजे की आईवडिलांची सेवा, सासू सासऱ्यांची सेवा कशी करावी. त्यांच्या मुली असतील, लताताई आहे, नीताताई आहे, स्वाती आहे, ज्योती आहे, सचिन आणि संदीप हे अतिशय सुसंस्कृत कुटुंब आहे. एकदम शांततेत आपल्या सर्व नातेवाईकांना, आपल्या सर्व मित्रपरिवाराला एकदम शांततेमध्ये बोलणं आहे, सुसंस्कृत आहे. आणि त्यांच्याजवळ आता एक 5-7 वर्षापूर्वी जे ओम शांतीचं केंद्र झालं, तर त्या केंद्रामुळं इतका फरक पडला की कुटुंब एकदम सोज्वळ झालं. आणि आमच्या सर्व मळ्यातील परिसरातील ज्या महिला भगिनी आहेत त्या त्या परिसरामध्ये तिथं त्या केंद्रामध्ये मुरली क्लासला येत असतात आणि त्यांच्यावर नक्कीच चांगलाच संस्कार या ठिकाणी झालेला आहे. असे आम्ही पार्वता मावशी, शांताबाई मावशींना आमच्या स्वदेश उद्योग समूहाच्या वतीनं, उपस्थित सर्व नातेवाईक मित्र परिवाराच्या वतीनं, सचिन आणि संदीपचे सर्व मित्र आलेले आहेत त्या सर्वांच्या मित्राच्या वतीनं आणि धांदरफळ गावच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती.
शांताबाई देशमुख यांच्या प्रथम पुण्य स्मरणार्थ इथे उपस्थित झाला आहोत. या निमित्तानं आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय राजयोगी दशरथ भाईंनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या सर्वांना मार्गदर्शन केले आहे. त्यांनी आपलं आवाहनही केले की आपण या ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाचा 7 दिवसाचा कोर्स जो की विनामूल्य असतो त्याचाही आपण लाभ घ्यायचा आहे. आता हे शांताबाई देशमुख जे आहेत ते आमच्या या ब्रह्मकुमारी परिवाराशी संबंधित आहेत. त्यांचे चिरंजीव सचिन भाई आणि पिताश्री हे सर्वजण नित्यनियमाने या ब्रह्मकुमारी विद्यालयाच्या मुरलीचा लाभ घेत असतात, सत्संगाचा लाभ घेत असतात. मी सातत्याने त्यांच्या घरी येणं जाणं माझं असतं. अतिशय कष्टातून त्यांनी त्यांचा जो प्रपंच आहे, कुटुंब अतिशय ऊर्जित अवस्थेला आणलेला आहे. अतिशय प्रामाणिकपणे त्यांचं जीवन ते जगतायत आणि इथपर्यंत जो त्यांचा संसाराला गाळा त्यांनी आणला आहे त्यामध्ये या मातोश्रीचा अतिशय मोलाचा वाटा आहे. अतिशय मितभाषी आणि शांत स्वभावाच्या नावाप्रमाणे होते त्या. मला फारसं कमी त्यांच्याशी बोलण्याचा योग नाही आला, पण जेव्हा केव्हा बोलायचं अतिशय कमी बोलत असेल. तर अशा आदरणीय मातोश्रींना मी ब्रह्मकुमारी विद्यालयाच्या मार्फत, माझ्या आरोग्य परिवाराच्या मार्फत भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि
देशमुख परिवाराचे आप्तेष्ट नातेवाईक, ग्रामस्थ, आज या ठिकाणी आपण सर्व एक देशमुख परिवाराच्या एक आदर्श माता शांताबाई तथा नर्मदा वहिनी, आपण सर्व त्यांना प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी अभिवादन आदरांजली वाहण्यासाठी सर्व आपण उपस्थित आहात. या ठिकाणी खरं तर वहिनी आणि आमचे भाऊ भास्करराव देशमुख तथा भास्कर भाऊ, भास्कर भाऊ नावाने खऱ्या अर्थानं खरं तर ते प्रसिद्ध आणि मेजर मेजर म्हणलं का मग भास्कर भाऊचं म्हणजे सर्व काही ते त्यांचा इतिहास असा. आणि म्हणून खरं तर अनेक वर्ष त्या भारत मातेची सेवा करत असताना मेजर म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. आणि नंतरच्या काळात मग आपली शेती असेल, आपली मुलं असतील, संदीप असेल, सचिन भाऊ असेल, दोघं बी चांगल्या पद्धतीनं आपली शेती करतात. त्यांच्या चार मुली, खरं तर लता ही आमच्या बरोबर होती आणि लताचे मिस्टर पण मला वाटतं महाराष्ट्र राज्याच्या पोलीसमध्ये काम करत होते, ते पण आता रिटायर झालेले आहे. ते सर्व असा चांगला परिवार, ते खूप परिवारानं खरं तर वहिनींची काळजी घेतली. मग सचिन भाऊ असेल, संदीप भाऊ असेल, सर्व मुली असतील. खरं तर जाण्यापूर्वी मला वाटतं त्यांचं 84-85 वर्ष वय होतं, आज भाऊंचं सुद्धा 95-96 वर्ष वय आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं हिंडणं फिरणं आहे. आजही चांगल्या अवस्थेत ते फिरतात, दररोज फिरतात. म्हणजे अशा या कुटुंबातील या वहिनी आपल्या सर्वांच्या वतीनं वहिनीच्या कर्तृत्वास विनम्र अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
शांताबाई भास्करराव देशमुख त्यांचं देवाघरी जाणं झालं. तसं म्हटलं तर शांताबाईंचं खूप कष्ट होते. 2 मुलांचा व 4 मुलींचा सगळं सांभाळ करून, शिक्षण करून त्यांना व्यवस्थित स्थितीत आणलं. आणि तसं म्हटलं तर आमचे भास्करराव मिलिटरीत होते आणि सर्व कुटुंब सांभाळण्याची आणि ह्या मुलांचं संगोपन करण्याची जबाबदारी सगळी शांताबाईचीच होती. ती त्यांनी व्यवस्थित पार पाडली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो व आपण सर्व त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित राहिला आणि मी त्यांना त्यांची आत्म्यास चिरशांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
खरोखर माणसाचा जन्म इतका सोपा नसतो. आणि आईचं महात्म्य सांगताना मी फक्त एकच उदाहरण देतो, महात्मा कबीराचं. महात्मा कबीर म्हणतात, मन फुला फुला फिरे जगत में कैसा नाता रे, माता कहे पुत्र हमारा, बहन कहे वीर मेरा, नारी कहे नर मेरा, भाई कहे भुजा हमारी. या ठिकाणी देखील ते म्हणतात, आईचं महत्त्व सांगायचं असेल तर हे नातं सगळं खोटं खोटं आहे, फक्त एकच नातं खरं असतं ते म्हणजे आईचं. जबलगी माता जीवे रोवे बहीण रोवे 10 मासा, 13 दिन तक तिरिया रोवे फिर करे घर बासा. ज्या ज्या वेळेस त्या माऊलीला आपल्या मुलाची आठवण होते त्या त्या वेळेस त्या माऊलीच्या डोळ्यातून अश्रू येतात. परंतु बहीण रोवे 10 मासा, बहीण फक्त 10 महिनेच रडते, बायको 13 दिवसच रडते. 13 दिन तक तिरिया रोवे फिर करे घरबासा, बायको 13 दिवस रडते आणि दुसरा नवरा करून मोकळे होते. फक्त एकच माऊली अशी असते ती म्हणजे आई. ज्या ज्या वेळेस आपल्या मुलाची तिला आठवण होते त्या त्या वेळेस रडते. आईचं महत्त्व सांगायचं ठरलं तर प्रत्येक साधू संतांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आज सुंदर असा आपण प्रवचनाचा लाभ घेतला, तरी सर्वांचं मी आमच्या देशमुख परिवाराच्या वतीनं अभिनंदन करतो.
परस्परे पडो मैत्र दुरितांचे तिमिर जाऊ, विश्वास धर्म सूर्य पाहू, देवांचे रतिते लाहो प्राणी वर्षक सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरुचे आगव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पुरुषांचे, चंद्रमेचे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो लोकी, भजी जो आदिपुरके अखंडित.
मामा बच्चू मामांना मी विनंती करतो की आपण देखील या ठिकाणी आदरांजली पर आपलं मनोगत व्यक्त करावं.
माझी सासू प्रत्येक वेळेस मला पाठीशी राहते. घरात कोणी मला बोलत असेल तर माझी सासू मला माझी बाजू नाही घेते, पण घरातले ते घेत नव्हते. कधी म्हणजे आईसारखीच होती मला, खूप जीव लावायची, खूप जीव लावायची. आणि माझ्या नंदा त्या माझ्या बहिणीसारख्याच आहेत, त्या पण मला बहिणीसारखं जीव लावायची.
संपत मामा काळे त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचे. संपत काळे या दोघे या.
इकडे बघा.